विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याचदा आपण एखाद्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतो, विशेषतः मुक्त विद्यापीठाच्या बाबतीत आपण बोलतो आहे की एखाद्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतेवेळी ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आपल्याकडून आपल्या नावामध्ये, त्याचबरोबर पत्ता, जात, त्यानंतर इतर अत्यावश्यक जी माहिती असते त्या माहितीमध्ये अनावधानाने म्हणा किंवा आपल्याकडे कुठल्या तरी इतर उपलब्ध नसलेल्या माहितीमुळे म्हणा काही ना काही चुका राहून जातात. आणि आपणा सर्वांना कल्पना आहे की ॲप्लिकेशन फॉर्म भरतेवेळी आपण जी काही माहिती भरतो त्याच माहितीच्या आधारे विद्यापीठाकडून पुढे आपल्या डिग्री सर्टिफिकेटवर आपलं नाव येत असतं. मग ते मराठीतलं नाव असेल किंवा इंग्रजीतलं नाव असेल. अशा विद्यार्थ्यांना आपल्या नावामध्ये, पत्त्यामध्ये, सहीमध्ये, त्याचबरोबर फोटोमध्ये, आईचं नाव असेल, वडिलाचं नाव असेल, या सगळ्यांच्यामध्ये जर का अनावधानाने काही चूक झाली असेल तर त्या दुरुस्ती करण्यासंदर्भातलं मुक्त विद्यापीठाकडून 25 सप्टेंबर 2024 रोजी जे परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे त्याच्या आधारे आपण विनामूल्य कुठलेही शुल्क न भरता ही दुरुस्ती कशी करून घेऊ शकतो ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. हा व्हिडिओ त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे की ज्यांच्या प्रोफाईलमध्ये काही एक चूक झालेली आहे. यासाठी विद्यापीठानं जी कार्यवाही दिलेली तर ती कार्यवाही पहा काय सांगितलं विद्यापीठानं की विद्यार्थ्यांनी आपले गुणपत्रक, पदवी प्रमाणपत्रावर प्रिंट झालेले नाव, स्वतःचे नाव, स्पेलिंग व फोटो तसेच परीक्षा प्रवेशपत्रावर प्रिंट झालेले मराठीतील नाव तपासून त्यात काही दुरुस्ती असल्यास खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. यातल्या सूचना आपण बघूया की यामध्ये काय काय सांगितलेलं आहे विद्यापीठाने. विद्यार्थ्याने आपल्या स्टुडंट प्रोफाईलमध्ये लॉग इन करून माहिती पडताळून पाहावी व इंग्रजी मराठी नावामध्ये दुरुस्ती बदल करावयाचा असल्यास तसेच फोटो बदलासंदर्भात नोंदणी कक्षाशी संपर्क साधून कार्यवाही करावी. या संदर्भात विद्यार्थी सेवा विभागाचं 28 ऑगस्ट 2024 रोजीचं परिपत्रकातील मुद्दा क्रमांक 3 व 4 नुसार विद्यार्थ्यांनी खालीलप्रमाणे कार्यवाही करावी असे सूचित. आता कार्यवाही काय काय करायची बघा. म्हणजे एक, आपण आपल्या स्टुडंट प्रोफाईलमध्ये जाऊन काही त्यामध्ये चूक आहे का हे अगोदर पडताळून बघू शकतो आणि चूक जर का असेल तर आपल्याला काय कार्यवाही करावी लागेल ते बघूया आपण. विद्यार्थ्यांना प्रोफाईलमध्ये काही बदल दुरुस्ती करावयाची असल्यास विद्यार्थ्याने नोंदणी कक्षाकडे विहित नमुन्यातील पूर्णपणे भरलेला अर्ज व साक्षांकित केलेले संबंधित पुरावे सादर करणे अनिवार्य आहे. याचे नमुने पुढे दिलेले ते आपण बघणार आहोत. विद्यार्थ्यांनी पूर्णपणे भरलेला विहित नमुन्यातील अर्ज व संबंधित पुरावे reg.correction@ycmou.ac.in या मेलवर पाठवावे. सदरचे अर्ज व पुरावे प्राप्त झाल्यानंतर अर्जाची विहित कार्यपद्धती व नियमानुसार कार्यवाही करून देण्यात येईल. नव्याने प्रवेशित झालेल्या शैक्षणिक वर्ष 2024-25च्या विद्यार्थ्यांना परीक्षा विभागाकडून जोपर्यंत परीक्षा प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट दिले जात नाही तोपर्यंत शुल्क न आकारता त्यांच्या प्रोफाईलमधील बदल वा दुरुस्ती करण्यात येईल. 2024-25च्या विद्यार्थ्यांना एकच अट आहे की तोपर्यंत तुमचं हॉल तिकीट जनरेट झालेलं असायला नाही पाहिजे.
परीक्षा विभागाने परीक्षा प्रवेशपत्र, हॉल तिकीट दिल्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांना प्रक्रिया शुल्क रुपये 300 आकारून विहित पद्धतीने प्रोफाईल बदल दुरुस्ती करावी लागेल. तसेच विद्यार्थ्यांनी स्टुडंट प्रोफाईलमध्ये त्यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल ID अद्ययावत करणे अनिवार्य आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडून वेळोवेळी SMS मेलद्वारे माहिती पाठवता येईल. खालच्या टेबलमध्ये विद्यापीठानं नोंदणी कक्षाचे लँडलाईन क्रमांक, मोबाईल नंबर दिलेले आहेत. त्यानंतर जो मेल ID मी तुम्हाला वर सांगितला तोच या ठिकाणी मेल ID दिलेला आहे. या मेल IDला आपण आपली माहिती पाठवू शकता. पदवी प्रमाणपत्रातील दुरुस्ती बदलासाठी विद्यार्थ्यांनी वरीलप्रमाणे कार्यवाही दिनांक 25 ऑक्टोबर 2024पर्यंत करणं अपेक्षित आहे. म्हणजेच लक्षात घ्या, ज्यांचं ऑलरेडी पदवी किंवा पदव्युत्तर पदवीचं प्रमाणपत्र विद्यापीठाकडून प्रकाशित झालेलं आहे, प्रसिद्ध पब्लिश झालेलं आहे, परंतु त्यात चुका असतील अशा विद्यार्थ्यांना रुपये 300 शुल्क भरूनसुद्धा ही कार्यवाही 25 ऑक्टोबर 2024पर्यंत करणं अपेक्षित आहे. यानंतर आता आपण बघूया की यामध्ये प्रामुख्यानं विद्यापीठानं जे काही नमुना दिलेला आहे तो नमुना बघू आपण. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये दुरुस्तीबाबत या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतःचं नाव, संपूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, तुमच्या शिक्षणक्रमाचं नाव, त्याचा संकेतांक लिहिणं गरजेचं आहे. कायम नोंदणी क्रमांक ज्याला आपण PRN number म्हणतो ते लिहिणं गरजेचं आहे, दिनांक आणि यानंतर आपण कुठल्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला आहे ही सगळी माहिती दिलेली. जिथं तुम्हाला दुरुस्ती अपेक्षित आहे त्या ठिकाणी तुम्हाला बरोबरचं चिन्ह करायचं आहे. हा जो टेबल दिलेला आहे तो प्लीज काळजीपूर्वक बघा, त्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे आणि जिथं कुठं तुम्हाला दुरुस्ती करणं गरजेचं आहे तीच माहिती या ठिकाणी तुम्ही नोंदवणं गरजेचं आहे. म्हणजे चुकीची माहिती काय आहे ती अगोदर तुम्ही लिहिणार आहात. दुसऱ्या दोन रकान्यामध्ये तुम्हाला दुरुस्त करून कशी माहिती हवी, कुठलं स्पेलिंग हवं आहे, कशा स्वरूपाचं नाव हवं आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. यामध्ये स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, आडनाव, संपूर्ण नाव, जन्मतारखेमध्ये चूक असेल तर ती दुरुस्त करू शकता. अनावधानाने जात या काही दुरुस्त झाली, चूक झाली असेल तर ती दुरुस्त करू शकता. फोटो जर का तुमच्याकडून जुना लावला गेला असेल, ब्लर्ब असेल, अस्पष्ट असेल तर तो फोटोसुद्धा तुम्ही बदलू शकता. तुमच्या सहीमध्ये काही जर का बदल असेल तर तो बदल तुम्ही करू शकता आणि पत्ता देखील बदलण्याची सुविधा या ठिकाणी विद्यापीठानं तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. वर नमूद केलेल्या मुद्द्यांबाबत दुरुस्ती बदल करत असताना माझ्याकडून काही त्रुटी राहून कायदेशीर बाब उद्भवल्यास मी त्या सर्वस्व जबाबदार राहील. या अटीवर ही दुरुस्ती करून मिळावी ही विनंती आणि विद्यार्थ्याचे नाव व स्वाक्षरी. म्हणजे हे सगळं लिहिल्याच्या नंतर तुम्ही तुमचं नाव आणि सही या ठिकाणी करायची. आता आपण बघूया की आपल्याला जे बदल हवेत त्या कुठल्या बदलासाठी आपण कुठला पुरावा जोडणं गरजेचं आहे. नाव दुरुस्तीसाठी साक्षांकित पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण ॲटेस्टेड कॉपी म्हणतो तो दाखला चालेल, 10वीचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र किंवा 12वीचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र. मात्र हा पुरावा मराठी किंवा इंग्रजी नावानुसार पुरावा जोडणं अनिवार्य आहे. म्हणजे नाव दुरुस्तीसाठीचे पुरावे आपल्याला कळाले.
नाव बदलासाठी साक्षांकित पुरावा, राजपत्र किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी नावानुसार पुरावा जोडणं अनिवार्य. 3. फोटो किंवा स्वाक्षरी बदलासाठी साक्षांकित केलेले फोटो असलेले ओळखपत्र आणि फोटो व स्वाक्षरी नमुना अनिवार्य असेल. जन्मतारीख दुरुस्तीसाठी पुरावा शाळा सोडल्याच्या मूळ प्रतीवरून पडताळणी करणे अनिवार्य असेल आणि या दाखल्याची साक्षांकित प्रत अर्जासोबत सादर करावी. जात दुरुस्तीसाठी पुरावा जातीचे मूळ प्रमाणपत्रावरून पडताळणी करणे अनिवार्य आहे. या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत अर्जासोबत सादर करावी. विद्यार्थी मित्र हो, यासाठी आपल्याला सोपी प्रोसेस करायची ती अशी की मी तुम्हाला या परिपत्रकाची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय. तुम्ही ती डिस्क्रिप्शन लिंकवरून हा फॉर्म डाउनलोड करू शकता, याची एक छान प्रिंट काढू शकता, या प्रिंटवर आवश्यक माहिती भरू शकता आणि तुम्हाला हव्या असलेल्या दुरुस्तीसाठीचा जे काही पुरावे सांगितलेत त्या पुराव्यासाठीचं एक जे काही पुरावा म्हणून जे कागदपत्र उपयोगी पडणार आहे ते तुम्ही जोडू शकता. या दोन्हीची तुम्ही एकत्रित PDF करू शकता आणि ती PDF करून दिलेल्या मेल IDवर तुम्ही तुमच्या मेल IDवरून पाठवू शकता. विद्यापीठाकडून तुम्हाला विनामूल्य तुमच्या आवश्यक असलेली जी दुरुस्ती तुम्हाला दुरुस्ती करून मिळणार आहे. विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटल्यास याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.